जोडले गेलेले आहेत Anay Joglekar, राजकीय विश्लेषक. जोगळेकर सर, स्वागत आहे तुमचं NDTV मराठीमध्ये. अनयजी, आवाज पोहोचतोय माझा?
नमस्कार.
या दोनही सभांची तयारी तर जय्यत सुरू आहे. अर्थातच महायुतीच्या सभेकडे लक्ष सगळ्यांचं जास्त लागलेलं आहे, कारण पहिल्यांदाच वेगळं घडतंय, मोदी आणि ठाकरे एकाच मंचावर दिसत आहेत. दोनही सभांचा अर्थ लावायचा तर तुम्ही कसा लावणार आहात?
एका अर्थाने मुंबईमध्ये पाच वर्षांनंतर निवडणुका होत आहेत.
हम्म
महापालिकेच्या निवडणुका होऊ न शकल्यामुळे त्याच्याबद्दल उत्सुकता आहे. पाच वर्षात एवढ्या सगळ्या घडामोडी घडलेल्या आहेत, जेवढ्या खरं तर राजकारणात तीस चाळीस वर्षाच्या अंतरात घडत नाही तेवढ्या घडामोडी गेल्या पाच वर्षामध्ये घडलेल्या आहेत.
हम्म
आणि पहिल्यांदाच असं होतंय की मुंबईवरच्या शिवसेनेच्या वर्चस्वाला आव्हान देण्याचा प्रयत्न खऱ्या अर्थाने झालेला आहे.
हा
राजकीय दृष्ट्या बघितलं तर शिवसेना हा पक्ष जेव्हा तो एकसंध होता तेव्हाही मुंबईवरचा त्यांचा निवडणुकीच्या दृष्टीने प्रभाव हा कधीही त्याला अनभिक्षित असं म्हणता येईल, असं कधी शिवसेनेचं मुंबईवर वर्चस्व नव्हतं. दोन हजार चार साली, दोन हजार नऊ साली मनसे फॅक्टर असेल, शिवसेनेला पराभवाचा सामना करावा लागला होता.
बरोबर.
कालांतराने भाजप आणि शिवसेना जेव्हा वेगवेगळे लढले होते तेव्हा देखील भाजपाला विधानसभेच्या गेल्या दोन निवडणुका शिवसेनेपेक्षा जास्त जागा मिळत आहेत.
हम्म
पण असं असलं तरी भाजपा हा राष्ट्रीय पक्ष असल्यामुळे भाजपाचं मुंबईचं नेतृत्व हे कायम थोडंसं ज्याला राष्ट्रीय किंवा राजकीय राज्याच्या नेतृत्वापेक्षा त्याच्या मागे झाकळलं गेलं असायचं आणि त्यामुळे ज्याला ऑप्टिक्स म्हणतात त्या दृष्टीने मुंबई म्हटलं की ठाकरे परिवार, खास करून उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे असं समीकरण हे ऑप्टिक्सच्या दृष्टीने असायचं.
हम्म
आणि पहिल्यांदाच एक असं चित्र दिसतंय की ही निवडणूक कुठेतरी उद्धव ठाकरे विरुद्ध नरेंद्र मोदी अशा अर्थाने झालेली आहे आणि त्यामुळे या निवडणुकीमध्ये नेमकी कोणती शिवसेना ही खरी शिवसेना हे ठरणार.
हम्म हम्म
तसंच लोक नरेंद्र मोदींच्या पाठी राष्ट्रीय विकासाच्या मुद्द्यावर, राष्ट्रीय सुरक्षेच्या मुद्द्यावर मतदान करणार का स्थानिक फॅक्टर्सना, आणि खास करून प्रादेशिक पक्षांचा जो संकोच होतोय असं एक चित्र इंडिया आघाडीकडनं उभं केलं जात आहे त्याला मतदान करणार, या दृष्टीने ही निवडणूक महत्वाची आहे.
हम्म
आणि आज एका अर्थाने या निवडणुकीच्या प्रचाराच्या शेवट म्हणजे आज उद्या शेवटचा दिवस आहे, पण आजची संध्याकाळ, आजची रात्र ही सगळ्यात महत्वाची रात्र आहे आणि त्यामुळे या दोन्ही सभांकडे लोकांचं विशेष लक्ष आहे.
तुम्ही दोन तीन महत्वाचे आणि खूप इंटरेस्टिंग मुद्दे सांगितले. त्यातला एक मुद्दा अर्थात शिवसेना आणि भाजपचा आहे, ठाकरे गटांचा.
शिवाजी पार्कवर जी सभा होतीये त्या सभेमध्ये दोन गोष्टी प्रामुख्यानं दिसत आहेत. एक तर ठाकरे आणि मोदी एका मंचावर दिसत आहेत आणि ते ठाकरे उद्धव ठाकरे नाही आहेत, ते ठाकरे राज ठाकरे आहेत आणि उद्धव ठाकरे मोदींच्या विरोधात आहेत. हे चित्र महाराष्ट्रामध्ये या अगोदर दिसलं नव्हतं, दोन हजार एकोणीसला नव्हतं, दोन हजार चौदाला नव्हतं, जरी एकत्र लढले किंवा वेगवेगळे लढले तरी सुद्धा. पण दोन हजार चोवीसला हे चित्र दिसतंय. याच चित्रानं महाराष्ट्राच्या एकूण राजकारणाचा रंग सांगितलेला आहे आपल्याला निवडणुकीचा. आज जेव्हा शिवाजी पार्क सारख्या मैदानावर, जिथेच बाळासाहेब ठाकरेंचं स्मारक आहे, जिथून काही अंतरावर राज ठाकरेंचं घर आहे, तिथे शिवसेना भवन आहे, म्हणजे शिवसेनेच्या दृष्टीनं ज्या ज्या प्रतिकात्मक गोष्टी होत्या त्या सगळ्या त्याच ठिकाणी आहेत. नेमकी त्याच ठिकाणी सभा घेऊन भाजपला काय संदेश द्यायचा आहे?
नक्कीच, म्हणजे खरी शिवसेना ही एकनाथ शिंदेची शिवसेना आहे आणि जी नकली शिवसेना असं पंतप्रधान नरेंद्र मोदी वारंवार सांगत आहेत की उद्धव ठाकरेंच्या सोबत असलेली जी शिवसेना आहे ती नकली शिवसेना आहे आणि तिने बाळासाहेबांचा विचार सोडलेला आहे.
हम्म
उद्धव ठाकरे हे बाळासाहेबांच्या केवळ संपत्तीचे वारस आहेत, पण त्यांच्या विचाराचा वारसा आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे करतायत.
हम्म
त्या विचारांचा वारसा राज ठाकरे पुढे चालवतायत. हा संदेश भाजपाला द्यायचा आहे. खरं तर दोन हजार बारा साली सर्वप्रथम नरेंद्र मोदी हे पंतप्रधान होऊ शकतात किंवा नरेंद्र मोदींचं गुजरातच्या विकासाचं मॉडेल हे महाराष्ट्रासाठी आणि किंबहुना देशासाठी योग्य ठरू शकेल अशी भूमिका घेणारे राज ठाकरे हे पहिले नेते होते. पण दोन हजार चौदाच्या निवडणुकीत कदाचित तेव्हा मनसेची परप्रांतीयांबाबतची भूमिका असेल तिच्यामुळे किंवा कदाचित शिवसेनेचं जे स्थान आहे महाराष्ट्रातलं त्याच्यामुळे भाजपाने शिवसेनेशी युती केली होती आणि खरी ही दोन हजार अकरा बाराला होऊ शकणारी युती ही झाली नव्हती.
हम्म
पण आता जवळपास दहा बारा वर्षाच्या अंतरानंतर आज मनसे आणि भाजप एकत्र येत आहेत. आणि एक गोष्ट मान्य करायला पाहिजे की विकासाची जी व्हिजन आहे ती असणारे जे काही मोजके नेते वेगवेगळ्या पक्षात महाराष्ट्रात आहेत त्याच्यामध्ये राज ठाकरेंचा समावेश आहे आणि साधारणतः तशीच व्हिजन सातत्याने नरेंद्र मोदी गुजरातचे मुख्यमंत्री म्हणून पुढे नेत आहेत.
हा हम्म
आणि असं असलं तरी कुठल्या तरी एका संयोगाने, देवी योगांमुळे ते एकत्र येऊ शकत नव्हते. आज बाहेरनं पाठिंबा देऊन का होईना पण मनसे आणि भाजपा एकत्र आलेले आहेत.
हम्म
आज बाहेरनं पाठिंबा देऊन एकत्र आलेली मनसे भविष्यात म्हणजे खास करून विधानसभेच्या निवडणुकीत भाजपासोबत येऊ शकते का आणि त्याच्यातनं काही वेगळे समीकरण दीर्घकाळासाठी महाराष्ट्रात उभी राहू शकते का, त्याच्या दृष्टीने आजची सभा अतिशय महत्वाची.
हम्म बरोबर. आणि तुम्ही हा शेवटचा जो मुद्दा सांगितला तो मला खूप महत्त्वाचा वाटतोय, कारण निवडणूक जरी लोकसभेची असली तरी महाराष्ट्राचा प्रामुख्यानं विचार करता विधानसभेची अनेक गणितं याच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गुंफली गेलेली आहेत, याची स्पष्टीकरणं येत्या काही दिवसांमध्ये आपल्याला मिळतीलच आणि कदाचित गेल्या काही दिवसांमध्ये ज्या घडामोडी घडल्या त्याचा अर्थ सुद्धा आपल्याला लावता येईल. या संदर्भात आणि मुंबईमधल्या सगळ्या सहा जागांच्या संदर्भातही मला तुमच्याशी बोलायचं आहे. फक्त एक छोटासा ब्रेक घेतो या चर्चेमध्ये आणि छोट्याशा ब्रेक नंतर पुन्हा एकदा येतोय. पाहत रहा N D T V Marathi.
हे आहे NDTV आणि तुम्ही पाहत आहात NDTV Marathi.
मैदाने जंग मुंबईमध्ये होत आहे. मुंबईमध्ये आज दोन महत्त्वाच्या सभा होत आहेत, महायुतीच्या आणि महाविकास आघाडीच्या. महायुतीची सभा ज्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी उपस्थित राहणार आहेत आणि त्यांच्यासोबत त्याच मंचावर राज ठाकरे सुद्धा असतील, शिवाजी पार्कवर होते. तर दुसरीकडे बीकेसीच्या मैदानावर सभा होते महाविकास आघाडीची, ज्या सभेला काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल, त्याचप्रमाणे उद्धव ठाकरे, शरद पवार या महाविकास आघाडीच्या सगळ्या महत्त्वाच्या नेत्यांची उपस्थिती असणार आहे. दोनही सभांची तयारी, दोन्ही सभांचे अपडेट्स आपण पाहणार आहोत. पण आपल्या सोबत आहेत Anay Joglekar, राजकीय विश्लेषक, त्यांच्याकडे जाऊयात. मुंबईमधल्या जागा या दोन्ही पक्षांसाठी, महाविकास आघाडी आणि महायुतीसाठी का महत्त्वाच्या आहेत याची चर्चा तर आपण केली, पण मुंबईमधल्या सहा जागांची गणितं नेमकी काय सांगतात हेही आपण Anay Joglekar यांच्याकडून जाणून घेऊयात. अनय जोगळेकरजी, सुरुवात करूयात दक्षिण मुंबईच्या जागेकडून. दक्षिण मुंबईची जागा जिथे महाविकास आघाडीनं आपला उमेदवार बराच अगोदर घोषित केला होता, पण महायुतीला आपला उमेदवार घोषित करायला प्रचंड वेळ लागला आणि ती जागा भाजपकडे जाते का शिवसेनेकडे जाते यावरच्या चर्चा खूप मोठ्या रंगल्या होत्या. आता जेव्हा मतदानाची तारीख जवळ आलेली आहे, अगदी काही तास शिल्लक राहिलेले आहेत, त्यावेळेस या मतदारसंघातली गणितं तुमच्या मते काय सांगतात?
मला असं वाटतं दक्षिण मुंबई हा जो मतदारसंघ आहे तो एक एका प्रकारे मोझेक ज्याला म्हणतात, म्हणजे वेगवेगळ्या ठिपक्या ठिपक्यांचा असा हा मतदारसंघ आहे.
भारताचं प्रतिनिधित्व करणारा मतदारसंघ अशी त्याची ओळख.
तो एकसंध मतदारसंघ नाही, त्याच्यामध्ये खास करून मुंबई पोर्ट ट्रस्टच्या भागात राहणाऱ्या कामगार वर्ग आहे तो मुख्यतः शिवसेनेचा मतदार आहे.
करेक्ट. हम्म
त्याच्यानंतर माथाडी आहे तो भाई जगताप यांच्या पाठी उभा राहणार आहे. मध्ये भायखळ्याचा मुस्लिम मतदार आहे, डोंगरी पायधुणी भागात एक मतदार आहे, गिरगाव मधला मराठी मतदार आहे आणि तिथला गुजराती मारवाडी, असा या सगळ्यांचा मिळून हा मतदारसंघ आहे.
हम्म
आणि त्यामुळे शिवसेना उबाठा गटासाठी उमेदवार ठरवणं सोपी गोष्ट होती, कारण अरविंद सावंत विद्यमान खासदार आहेत, त्यांचं काम आहे आणि त्यामुळे त्यांना ही सीट दिलं जाणं ह्या सगळ्यात सोपा निर्णय त्यांच्यासाठी होता.
हम्म हम्म हा
सुरुवातीला अशी चर्चा झाली होती की हा ही सीट भाजपाने लढावी, कारण एकनाथ शिंदेची जी ताकद आहे ती मुख्यतः ठाणे आणि पालघर भागामध्ये आहे.
हम्म
त्यांच्याबरोबर जे लोक आलेले आहेत त्यांची ताकद आहे, पण ती त्या त्या वॉर्डामध्ये त्या त्या विधानसभेच्या मतदारसंघात आहे आणि त्यामुळे ही ही सीट एकतर भाजपाच्या मंगलप्रभात लोढांनी किंवा ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांनी लढावी असे प्रयत्न होते. पण नंतर बहुधा भाजपाच्याही लक्षात आलं की हे जे सगळे वेगवेगळे ज्याला विभाग आहेत दक्षिण मुंबई सीटचे, त्याच्या त्याची जर गोळाबेरीज केली तर भाजपाचा कुठलाही उमेदवार कदाचित त्याच्यामध्ये या सगळ्या किंवा जास्तीत जास्त विभागांमध्ये मताधिक्य मिळवू शकला नसता.
हम्म हम्म
मंगलप्रभात लोढा किंवा नार्वेकर हे कुलाबा किंवा मलबार हिल भागामध्ये त्यांना जास्त पाठिंबा मिळाला असता, पण बाकीचे भाग विरोधात गेले असते. आणि त्यामुळे त्याचा विचार करता मला असं वाटतं की ही जागा शिवसेनेला सोडण्यात आली. याच्यामध्ये खास करून यशवंत जाधव आणि यामिनी जाधव यांचं काम हा जो सगळा भायखळा, नंतर डोंगरी, पायधुणी, नागपाडा याच्यामध्ये तो शिवसेनेचा पारंपरिक हिंदू मतदार आहे आणि काही मुस्लिम मतदारही असू शकतो.
हम्म
राजू वाघमारेंना शिवसेनेत घेण्यात आलं आणि त्याच्यामुळे त्याचा थोडासा त्यांचा जो एक मतदार आहे तो शिवसेनेच्या बाजूला येऊ शकतो. मिलिंद देवरांना शिवसेनेत घेण्यात आलं आणि अशा प्रकारे ही बेरजेचं राजकारण करून ही जागा शिवसेनेला देण्यात आलेली आहे.
हम्म
आता ही बेरीज होते का नाही होते ते मतदानात आपल्याला लक्षात.
ही बेरीज होते की नाही हे मतदानात कळेल. शिवाय भाजपचे कार्यकर्ते काय भूमिका घेतात, कारण यशवंत जाधव यांच्यावर जेव्हा आरोप झाले होते बेहिशेबी मालमत्तेचे, त्यावेळेस भाजपचे नेते, भाजपचे कार्यकर्ते त्या आरोपांमध्ये होते. त्यामुळे त्याच यशवंत जाधव यांच्या पत्नीचा प्रचार करणं हे भाजपच्या कार्यकर्त्यांसाठी किती आव्हानात्मक असेल यावरही चर्चा करूयात. पण त्या अगोदर एकदा शिवाजी पार्कवर जाऊयात. शिवाजी पार्कवर गाड्यांचा ताफा आपल्याला दिसतोय. राज ठाकरे यांचे पुत्र अमित ठाकरे हे सभेसाठी रवाना होतानाची ही दृश्य आपण पाहतोय. राज ठाकरे यांच्या घरापासून सभेचं अंतर फार मोठं नाहीये.
आज की रैली से क्या अपेक्षा है? तो आप देख सकते हैं कि रवि अमित ठाकरे अपने सिकता मुख्य तौर पर अपने घर से निकले और कुछ देर बाद राज ठाकरे भी निकलेंगे. लेकिन जो आपने सवाल पूछा उसका जवाब मैं देना चाहता हूँ. मैं आपको बता दूं कि मनसे की अगर बात की जाए तो आ, मनसे का मुंबई में निश्चित तौर पर कई सीटों पर अच्छा खासा असर जो है देखने को मिलता है और अगर वो अलग से चुनाव लड़ती तो बंटवारा जो है वोटों का हो सकता था और इसीलिए कहीं ना कहीं आ, आ, नितिन सरदेसाई हमारे साथ है. सर, एक छोटा सा जवाब. आ, आप ये देख सकते हैं कि चूंकि प्रधानमंत्री की रैली है, प्रोटोकॉल है, सभी को सभा स्थल पर जल्दी पहुंचना है, इसलिए ये जल्दबाजी यहाँ पर देखने को मिल रही है. लेकिन निश्चित तौर पर इसका फायदा मनसे के आ, का साथ में महायुति के आने से फायदा कहीं ना कहीं महायुति का होगा और जो हिंदुत्ववादी विचार के वोट है वो कहीं ना कहीं महायुति के कैंडिडेट्स को मिल सकते हैं. जी.
तर सध्या मनसेचे महत्त्वाचे नेते हे सभास्थळी रवाना होतानाचे दृश्य. राज ठाकरे यांचे पुत्र अमित ठाकरे हे सुद्धा शिवाजी पार्कच्या सभेसाठी रवाना झालेत. मनसेचे आणखीन महत्त्वाचे नेते हे सुद्धा या सभेसाठी रवाना झालेत. रौनक जसं सांगत होते, पंतप्रधानांची सभा आहे, त्यामुळे या सभेचे विशेष प्रोटोकॉल असतात. या सभेला कुणी किती वाजता यायचं याची वेळ ठरवून दिलेली असते आणि ती वेळ पाळणं सगळ्यांसाठी बंधनकारक असतं. त्यामुळे सगळे नेते आता सध्या सभास्थळी जात आहेत आणि त्यानंतर प्रमुख नेत्यांचं म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदींचं, राज ठाकरे यांचं सभास्थळावर आगमन होईल. या सभास्थळी जाण्या अगोदर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे शिवाजी पार्क जवळच असणाऱ्या बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळाचंही दर्शन घेतील अशीही माहिती समोर आली. चैत्यभूमीला सुद्धा बाळासाहेब पंतप्रधान नरेंद्र मोदी भेट देतील अशीही माहिती समोर आलेली आहे. त्यामुळे या सगळ्या दृश्यांकडे आपलं लक्ष असेलच, मात्र लक्ष याकडे सुद्धा आहे की हे सगळं ज्या मुंबईतल्या सहा लोकसभेच्या जागांसाठी होते त्या लोकसभा जागांची गणितं काय सांगतात. Anay Joglekar यांच्याकडे पुन्हा एकदा आपण जाऊयात. अनयजी, जिथे ही सभा होतीये त्या सभेच्या जागेची गणितं काय सांगतात दक्षिण मध्य मुंबईची? कारण या मतदारसंघामध्ये जर काँग्रेसचा उमेदवार दिला असता तर कदाचित महाविकास आघाडीसाठी ही लढाई सोपी गेली असती अशी ही चर्चा होती, मात्र तसं झालं नाही. जागा उद्धव ठाकरे यांच्याच गटाकडे राहिली.
कदाचित ही जागा, जसं तुम्ही म्हणालात की शिवसेनेच्या दृष्टीने दादर हे शिवसेनेचं हृदय, म्हणजे तिथे एक सेना भवन असेल, छत्रपती शिवाजी पार्क असेल, ठाकरे कुटुंबियांचं पूर्वीचं निवासस्थान असेल आणि दादर आणि दादर मधला मराठी माणूस या गोष्टीसाठी कदाचित ही जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला ही सोडण्यात आली असावी.
हो. हम्म हम्म
पण या जागेवर मला असं वाटतं की महायुतीचं पारडं जड आहे, कारण राहुल शेवाळे यांच्याकडे पूर्वीचा महापालिकेचा अनुभव आहे, म्हणजे संघटनात्मक कार्य त्यांचं आहे, खासदारकी त्यांच्याकडे आहे आणि त्याच्यामुळे ती ताकद त्यांच्याकडे आहे.
हम्म हम्म
जो मराठी माणसाचा मुद्दा होता गेल्या म्हणजे खास करून जागतिकीकरणाच्या काळाला सुरुवात झाल्यानंतर दादर, माहीम या भागातला जो मराठी माणूस आहे त्याचं राहणीमान बऱ्यापैकी सुधारलेलं आहे. तो मध्यमवर्गीय आणि उच्च मध्यमवर्गीय या गटामध्ये मोडला जाणारा एक मराठी वर्ग आहे आणि तो आता विकासाच्या दृष्टीने पंतप्रधान नरेंद्र मोदींना मतदान करू शकतो या मानसिकतेचा आहे. तो केवळ मराठी अस्मितेच्या मुद्द्यावर मतदान करील असं नाही.
ओके.
दुसरा जसा तुम्ही मुद्दा घेतलात की धारावीचा मुद्दा आहे आणि जिथे वर्षा गायकवाड कदाचित अधिक चांगल्या उमेदवार ठरू शकल्या असत्या, कारण त्या तिकडच्या आमदार आहेत, मंत्री राहिलेले आहेत, त्यांचं तिथे काम आहे, कास्ट फॅक्टर पण त्यांच्या सुटेबल आहे, पण त्यांना ती उमेदवारी न दिल्यामुळे धारावीचा जो मतदार आहे तो तेवढ्या उत्साहाने अनिल देसाईंच्या पाठी उभा राहील की नाही सांगता येत नाही.
हम्म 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 हम्म
महाविकास आघाडीचा आणि इंडिया आघाडीचा प्रयत्न असा आहे की या धारावीच्या मुद्द्यावर थोडंसं गाल्व्हनाइज करून त्याच्यावर थोडंसं ध्रुवीकरण करता येईल का, पण शेवटी ते मतदानाच्या दिवशी दिसेल.
हम्म हम्म
पण जर असं काही ध्रुवीकरण झालं नाही तर ही जागा महायुतीसाठी अधिक सुकर होईल असं मला वाटतं.
बरोबर आहे. तर त्यामुळे कोणत्या मुद्द्यांचा मतदार विचार करतात? जसं तुम्ही सांगितलं की मराठीचा मुद्दा, की मराठीचा मुद्दा हा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये किती महत्त्वाचा ठरतो, कारण तो महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये खूप महत्त्वाचा ठरतो, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये खूप महत्त्वाचा ठरतो, पण तितकाच तो लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महत्त्वाचा ठरणार का, की विकासाचे मुद्दे, अन्य स्थानिक मुद्दे या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महत्त्वाचे ठरणार, हाही महत्त्वाचा प्रश्न आहे.